नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. माझे या विस्तारलेपणा नावे, हे जगची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 64. समोर दिसणारं हे सारं जग म्हणजे मूळ चैतन्याचा विलास नव्हे काय? विरजलेल्या दुधाचं दही व्हावं तसाच हा प्रकार आहे. हे विश्व म्हणजे परमात्म्याचाच विस्तार आहे असा या ओवीचा भावार्थ आहे. एखादा अवघड सिद्धांत सोपा करून सांगण्यासाठी ज्ञानेश्वर दृष्टांतावर दृष्टांत देत राहतात. त्यांनी दिलेल्या दृष्टांतामध्ये मोठं मर्म असतं. दृष्टांत उच्चारताच सिद्धांतच आपोआप लक्षात येतो. दृष्टांत आणि सिद्धांत एकमेकांशी मिळून जातात. एकाच बीजापासून अंकुर फुटतो, त्याला पानं, फुलं आणि फळं लागतात. त्या बीजाचं झाड होतं. मुळातलं सोनं एकच असतं, पण त्याचे नाना प्रकारचे अलंकार करता येतात. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, अरे मी कसा, तर जसा डोळ्यासमोर प्रकाशणारा सूर्य. पण माझा विस्तार कसा होतो, तर जग मुळी दिसतच नाही, त्याच्या रूपानं मीच दिसतो. आकाराला न येणारा असा जो मी, त्या माझ्याच विस्ताराचं दुसरं नाव म्हणजे जग. अव्यक्त असेल तेव्हाही मीच, आणि जगाच्या रूपानं जे तत्व प्रकट होतं ते देखील मीच. पाण्यावर जसा फेस येतो तशी माझ्या ठिकाणी या जगाची आदितत्व असतात. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे, ती अशी की पाण्यावर फेस येतो, पण फेसात काही पाणी नसतं. स्वप्नामधलं अनेकपण तेवढ्यापुरतं जाणवतं. स्वप्नात आपण पुष्कळ गोष्टी पाहतो, पण जाग आल्यावर त्यातलं काही सुद्धा उरत नाही. अर्जुना, सगळे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी भासमान होतात, पण मी मात्र त्यांच्या ठिकाणी नसतो, हे तू पक्क ध्यानात ठेव. दूध आणि दही किंवा सोनं आणि दागिने हे रोजच्याच अनुभवातले दाखले देऊन ज्ञानेश्वरांनी गीतेतला तत्वविचार इथे स्पष्ट करून दाखवला आहे.